Shri Swami Samarth. Life aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. जर हरायचीच भीती वाटत असेल तर जिंकण्याची आशा पण सोडून द्या. कधी कधी आयुष्य आपल्याला हवं ते देत नाही, मात्र ते काम नक्की देतं जे आपण करू शकतो. जीवन सोपं नसतं तर त्याला सोपं बनवावं लागतं, कधी लक्ष देऊन तर कधी दुर्लक्ष करून. त्यांच्यासाठी आवर्जून आनंदी राहायचं जे आपल्याला आनंदात पाहू शकत नाही. काही गोष्टी या फक्त प्रयत्न करून मिळत नाही, तर वेळेवर आपसुकच मिळतात. माझ्या चुकीच्या गोष्टी मला सांगा, कारण त्या मला सुधारायच्या आहेत, इतरांना नाही. जीवन हे मोबाईलमधील गेमसारखं झालं आहे. एक लेवल पूर्ण केल्यावर पुढे त्यापेक्षा आणखी कठीण लेवल असते. जीवनात कधीच कुणाला दोष देऊ नये, कारण चांगले लोक आनंद देतात आणि वाईट लोक अनुभव. अपयश मिळणं ही शोकांतिका नाही, तर यशासाठी प्रयत्नच न करणे ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. शांत राहणे केव्हाही चांगले, कारण जगात पाहिले तर जास्त बोलणारेच दुःखी असतात. कोणतंही चांगलं कार्य करणं सुरुवातीला अवघडच असतं. यशाच्या शिखरावर चढल्यानंतर लोकांना फक्त आपलं यश दिसतं, आपण घेतलेले कष्ट नाही. दृष्टिकोन खूप छोटी गोष्ट आहे, मात्र त्यामध्ये जीवन बदलण्याचे सामर्थ्य आहे. मूर्खांच्या चर्चेत शहाणपणाच्या गोष्टी करणे म्हणजे मूर्खपणाच आहे. सर्वात यशस्वी माणूस तोच जो हसत हसत केव्हाही मरणासाठी तयार असतो. तुमच्यावर किती लोक विश्वास ठेवतात किंवा ठेवत नाही हे महत्त्वाचं नाही, तर तुमचा स्वतःवर किती विश्वास आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. प्रयत्न करणे कधीच सोडू नका. गुच्छातील शेवटची चावीसुद्धा कुलूप उघडू शकते. जीवन जगण्याचे दोन नियम, पहिला फुलासारखं निखरावे आणि दुसरा सुगंधासारखं पसरावे. जिंकणारे वेगळ्या गोष्टी करत नाही, तर ते गोष्टी वेगळ्या पद्धतीने करतात. वेळेला व्यर्थ घालवणं म्हणजे वेळेची हत्या केल्यासारखं आहे. जे प्रयत्न न करता मिळतं ते जीवनभर टिकत नाही आणि जे जीवनभर टिकतं ते प्रयत्न न करता मिळत नाही. फक्त जिंकायचं नाही तर कुठे हरावं हे कळणारासुद्धा महान असतो. जो परिस्थितीनुसार बदलतो तोच पुढे जातो. आनंद तुमच्या शहाणपणावर अवलंबून असतो, तर तुमच्याजवळ काय आहे यावर नाही. मनाने तुम्हाला नियंत्रणात ठेवण्याआधी तुम्ही तुमच्या मनाला नियंत्रणात ठेवा. कमजोर लोक बदला घेतात, शक्तिशाली लोक माफ करतात, तर बुद्धिमान लोक दुर्लक्ष करतात. एकाच विनोदावर आपण परत हसत नाही, तर एकाच दुःखावर तरी परत परत का रडायचं? यशस्वी तो असतो जो आपल्या दुश्मनावर नाही तर आपल्या इच्छांवर विजय मिळवतो.
जेव्हा भविष्य धोक्यासारखं अस्पष्ट दिसतं तेव्हा आपला फोकस हा वर्तमानावर असायला हवा. यशस्वी लोकांच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात, एक शांतता आणि दुसरी स्माईल. चंद्र मिळवण्यासाठी नेम धरा, चुकलात जरी तरी एखादा तारा नक्कीच मिळेल. बुडणाऱ्यांना किनाऱ्यावरून सूचना देतात ते सामान्य आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांना वाचवतात ते असामान्य. अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काही किंमतच उरली नसती. अपमानाच्या पायऱ्यांवरूनच ध्येयाचा डोंगर चढायचा असतो. जर तुम्ही त्या व्यक्तीची वाट पाहत असाल जी तुमचे जीवन वाचवणार आहे, तर तुम्हाला फक्त आरशात बघायची आवश्यकता आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.